Nitya Krishna Kavya Seva. Narak Chaturdashi घेऊन हासत दिवाळी आली. नरक चतुर्दशी घेऊन हासत दिवाळी आली. पहिली अंघोळ दूध उटणे तेल लावून झाली. पहिली अंघोळ दूध उटणे तेल लावून झाली. देवपूजा फराळ वाटप फटाके रोषणाई झाली. देवपूजा फराळ वाटप फटाके रोषणाई झाली. कृष्णा कारटे फोडून नरकासुर समाप्ती झाली. कृष्णा कारटे फोडून नरकासुर समाप्ती झाली. नरकासुर समाप्ती झाली. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ महान शक्तिदेवताय नमः.